नाहीयेत तरी सगळं चांगलं चाललंय ट्रम्प तिकडनं दम मानताय तरी सुद्धा सगळं चांगलं चाललेलं आहे पेलगामच्या हल्ल्याचं काय झालंय त्याची उत्तर द्यायला सरकारकडे वेळ नाही तरी सगळं चांगलं चाललंय मतांची चोरी राहुल गांधींनी उघड केली तरी सगळं छान चाललेलं आहे या सगळ्या छान चाललेल्या वातावरणात आपल्या राज्याची एक जी काही संस्कृती आहे कारण आपण आता संस्कार संस्कृती हे शब्द इतिहास जमा व्हायला हो लागलेले आजचा हा कार्यक्रम ठेवला होता त्याच्यासाठी ठेवलाय एक नवीन टीम ह्या कार्यक्रमाची शिफारस मला संजय राऊत यांनी केली त्याच्यामुळे हा कार्यक्रम आवडला नाही आवडला त्याला जबाबदार संजय राऊत असतील नाही पण कार्यक्रम चांगला आहे आपण सुद्धा त्याच्याबद्दल ऐकलं आणि आता मी गोखल्यांचं त्यांचा सत्कार केला कारण आपल्याला आता विसरत चाललेलं एक एक संस्कृती पूर्वी होत्या सगळ्या गोष्टी मग ते लक्ष्मी असायची वासुदेवाची गाणी पोतराजाची गाणी यल्लमादेवीची गाणी भलरी गीतं ही सगळी कोळी गीतं कोकणातील लोकगीतं आदिवासींची गाणी ही सगळी आता आपल्या कानाच्या वरती पडण्याचं चा बंदच झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जसं मार्मिकने जे काम केलं व्यंगचित्राच्या माध्यमातून बाळासाहेबांनी काम केलं व्यंगचित्र म्हणजे नुसतं ओरबाडायचं नाही तर मिश्किलपणे मार्मिकपणे बरोबर समाजातली जी काही विकृती असेल किंवा अनिष्ट प्रथा परंपरा असेल त्याच्यावरती बोट ठेवायचं आणि हेच काम आपल्या साधू संतांनी तेव्हा केलं लहानपणी ते जे भारुड आत्ता आपण आतमध्ये बोलताना बोललो ना विंचू चावला माहितीये कोणाला कवी कोणीच ऐकलेलं नाहीये एकना एकनाथांचं म्हणजे ह्या नाही खऱ्या एकनाथांचं तो त्या एकनाथाचं नाही भारुड आणि ते शाहीर साबळे गायचे तेव्हा विंचू चावला आणि त्याच्यामध्ये ते शब्द आहेत काय ते काम कामक्रोध विंचू चावला म्हणजे काय आए, त्या हो की हा असा जो काही विंचू आहे मग तो सत्तांध असेल कोणी असेल कोणत्याही गोष्टीची हाव वाटणं लोभ असणं त्यातून माणूस माणसामध्ये अहंकार येतो आणि त्या अहंकाराने असा विंचू चावल्यासारखा वेळा पिसा होतो की चुकीचे निर्णय घ्यायला लागतो आणि मग त्याच्यावरती उतार सुद्धा त्या एकनाथ महाराजांनी सांगितलंय की तमो गुण मागे सारा म्हणजे अहंकार आहे ना छप्पन इंचाची छाती तिला जरा थोडी टाचडी मारा तो गर्व तुमचा खाली येऊ द्या नाहीतर विंचू तुमचा विंचवाचं विष असा चढेल की त्याचंच तुमचा बळी जाईल पण ह्या सगळ्या साधू संतांच्या शिकवणी आम्ही मगाशी जे म्हटलं वासुदेवाची गाणी आता पूर्वी एक पिक्चर आला होता दाम करी काम आता तो सुद्धा कोणाला माहिती नसेल माहिती आहे ना त्याच्यावर एक गाणं होतं वासुदेवाची ऐका वाणी ही वासुदेवच दिसत नाही मग पूर्वीचे वासुदेव वेगळे होते नाक्यावरचे उभे राहणारे वासुदेव वेगळे असतात त्यांची गाणी वेगळी यांची गाणी वेगळी पण त्यातलं वासुदेव तो जे गाणं म्हणतो वासुदेवाची ऐका वाणी जगात नाही राम रे आता आता हे पिक्चर काढलं असं तर जगात नाही राम म्हटल्यानंतर हे जे काही नव हिंदुत्ववादी आलेत भोंदू हिंदुत्ववादी त्यांनी बंदी घातली असते तिच्यावर हा राम नाही म्हणतो पण पुढचं वाक्य महत्वाचं आहे तेच तर तुम्ही करताय म्हणजे ते करताय दाम करी काम दाम करी काम येड्या दाम करी काम तेच तर चालले म्हणजे तोंडाने राम राम करायचं जय श्रीराम आणि पैसे देऊन धुमाकूळ घालायचा का ह्या अशा सगळ्या नाचलेल्या बरबटलेल्या बुरसटलेल्या ह्यांच्या कारभारामध्ये ही अशी तरुण मुलं ही महाराष्ट्राची संस्कृती घेऊन आणि त्याच्यामध्ये सगळ्या नवीन गोष्टी नव्या पद्धतीने आणून पुढे येत आहेत आणि त्यांना त्यांचं कौतुक करायला आपण सगळेजण इथे जमलेलात मी त्यांनाही शुभेच्छा देतो मार्मिक वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्यालाही शुभेच्छा देतो आणि आपलं पाठबळ हे असंच मार्मिकच्या मागे राहो गौतमजी तुम्हाला मी खास धन्यवाद देतोय कारण तुम्ही या कार्यक्रमाचे प्रायोजक आहात एकनाथ म्हणजे ते सुद्धा एकनाथच त्या एकनाथांची परंपरा तुम्ही चालू ठेवलेली आहे त्याच्यामुळे तुम्हाला खास मी धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र